लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 45वा. वृत्तपत्र सृष्टीतील पुरुषोत्तम नानासाहेब परुळेकर. आपण ज्या मातीत घडलो, वाढलो त्या मातीवर मनस्वी प्रेम करणारे, आपण गोळा केलेले ज्ञानाचे कण वाचकांपर्यंत पोहोचविण्याची विलक्षण तळमळ असणारे आणि आपली व्यावसायिक प्रतिष्ठा दुःखी पीडितांच्या उद्धारासाठी वेचणारे, पत्रसृष्टीतील पुरुषोत्तम म्हणून ज्यांचा गौरव करावा असे व्यक्तिमत्व म्हणजे सकाळचे संस्थापक संपादक नानासाहेब परुळेकर. कोकणातले परुळे हे त्यांचे मूळ गाव. पण पणजोबांनी उपजीविकेसाठी घाटमाथा ओलांडून कानडी प्रांतातील गोडची नाव गाठले. पाठीशी डोंगर अन पुढे ओढा अशा निसर्गरम्य वातावरणात ते रमले. नानासाहेबांचे बालपणही गोडचीत गेले. बालपणातच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. आईचे, मामांचे अन निसर्गाचे संस्कार घेऊन ते वाढले. तिथल्या शेतात ते राबले. नांगरटी, कुळवणीची कामे केली. मातीचा हा धागा नानासाहेबांनी शेवटपर्यंत तुटू दिला नाही. सकाळच्या प्रचंड व्यापातही त्यांनी जीव रमविण्यासाठी पुण्याजवळच्या 7 एकरात 200 नारळांची व हजारो केळींची बाग फुलवली. गोडची गावातील माणसामाणसाला बांधणारा सख्यभाव त्यांना विशेष भावला. तोच सख्यभाव आणि मानवता त्यांनी सकाळच्या धोरणात प्रतिबिंबित केली. गोडचीत प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवल्यानंतर नानासाहेबांनी तोरगल येथे वडील बंधूंकडे इयत्ता चौथी पूर्ण केली. कोल्हापूरला महादेवराव या बंधूंकडे ते काही दिवस राहिले. वार लावून शिकले. डफळापूरच्या मामांनी सहज सुट्टीसाठी त्यांना बोलावले. तिथल्या पाहुणचारानंतर डफळापूरहून कोल्हापूरला जाण्याऐवजी पुण्याची दिशा पकडली. खिशात अवघा 1 रुपया होता. तासगावपर्यंत रेल्वे पट्टीवरून पायपीट केली. 3 आणे खर्च करून कराडचे तिकीट काढले आणि त्या तिकिटातच पुणे गाठले. पुण्यात कोणी ओळखीचे नव्हते. केसरीच्या ऑफिसमधील संपादक खाडिलकरांकडे जायचे एवढे मनाशी ठरवले होते. पण ते ऑफिसमध्ये नव्हते आणि घरीही भेटले नाहीत. नानासाहेबांचे नशीब थोर.
तेथे भाऊसाहेब गोखले नावाचे सद्गृहस्थ भेटले. त्यांनी त्या दिवशी राहण्याची, जेवण्याची व्यवस्था केली. 2 दिवसांनंतर पोटात अन्न पडले. जीवात जीव आला. पुढे अनाथ विद्यार्थीगृहात दाखल झाले. शी. म. परांजपे, न. चिं. केळकर, कृ. प्र. खाडिलकर यांच्या लेखणी वाणीतून देशभक्तीचे सामर्थ्य मिळाले. प्रोफेसर सोनोपंत दांडेकरांचे विद्यार्थी होण्याचे भाग्य लाभले. न्यू पुना म्हणजेच स. प. कॉलेजात नीतिशास्त्र, तर्कशास्त्र, मानसशास्त्र आणि आध्यात्मिक विषयात नानासाहेबांनी गती घेतली. उत्कृष्ट निबंधाबद्दल म. म. पोद्दार यांच्याकडून कौतुक झाले. मुंबई विद्यापीठातून BA. Honours उत्तीर्ण झाल्यावर 2 वर्षे अनाथ विद्यार्थीगृहाचे हायस्कूल चालवले. गोडचीच्या मातीत वाढलेल्या या मुलाने अमेरिकेत जाण्याचे स्वप्न पाहिले. मनात वृत्तपत्राचा विचार होताच. अमळनेरचे प्रताप शेठ आणि मुंबईचे नारायणराव देसाई यांच्या उदार सहकार्याने अमेरिकेचे स्वप्न साकार झाले. कोलंबिया विद्यापीठात तत्त्वज्ञान, धर्म, समाजशास्त्र, वृत्तपत्रीय शिक्षणाची सोय होती. स्वावलंबनाच्या जोरावर नानासाहेबांनी अभ्यासक्रम पुरा करायचे ठरविले. त्यासाठी न्यूयॉर्क वर्ल्डमधून लेखन केले. इंटरनॅशनल हाऊसच्या कॅफेटेरियात ब्ल्यू लँटर्नसारख्या छोट्या रेस्टॉरंटमध्ये वेटर म्हणून काम केले. नानासाहेब लिहितात, न्यूयॉर्क वर्ल्डमधील माझे लेख सकाळी न्याहारी करताना लोक वाचत. तेथे त्यावेळी मी त्यांची ट्रे उचलत असे. तेथे अशा पद्धतीचे काम करून कोणी युनिव्हर्सिटीचा प्रेसिडेंट झाले तर कोणी बल्गेरियाचा मुख्यमंत्रीही झाले. नानासाहेब महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या वृत्तपत्राचे संस्थापक संपादक झाले. अमेरिकेतील MA, PhDचे शिक्षण पूर्ण करून नानासाहेब भारतात आले. खिशात 100 रुपये होते. चरितार्थासाठी लागणारा पैसा युरोप अमेरिकेतील बातमीदारी करून मिळवायचा होता. वर्तमानपत्र काढायचा संकल्प होता. भांडवल होते फक्त परमेश्वराची श्रद्धा, प्रयत्नांची पराकाष्ठा आणि व्यावसायिक ज्ञान. वृत्तपत्र काढण्याच्या भानगडीत पडू नये असा सल्ला काहींनी दिला, तर मुंबईच्या देसाईंनी आणि इचलकरंजीच्या जहागीरदार घोरपड्यांनी मदतीचा हात दिला. दादासाहेब केतकरांनी लोकसंग्रह छापखान्यात वृत्तपत्र छापून देण्याचे मान्य केले. केसरीचे संपादक तात्यासाहेब केळकरांनी नव्या वृत्तपत्राला नाव सुचविण्यासाठी जाहिरात दिली. त्यासाठी 200 रुपये बक्षीस ठेवले.
फर्ग्युसन कॉलेजच्या प्रथम वर्गातल्या श्री काशीनाथ लक्ष्मण भिडे यांनी सुचविले सकाळ. सर्वांना ते पसंत पडले. ज्याला आपल्या पत्राचे नाव देता येत नाही तो पत्र काय चालविणार, अशी टीकाही झाली. पण सभोवतीच्या काळोखाला चिरत 1 जानेवारी 1932 या दिवशी सकाळचा जन्म झाला. सकाळने देशभक्तीला पोषक वातावरण निर्माण केले. कलावंतांना प्रोत्साहन दिले. नोकरीवर ठेवताना नात्यागोत्याचा विचार केला नाही. लोकप्रबोधनाची चळवळ चालविली. कीर्तन प्रचार सभा हा अभिनव उपक्रम राबविला. जनहितासाठी सरकारला खरमरीत सल्ले दिले. नानासाहेब थोडे नरम लिहा, तुमचे पत्र धीर देणारा दिवा आहे, तो जर मालवला तर राष्ट्रीय चळवळीची हानी होईल म्हणून कोणी सल्ले दिले. सकाळने समृद्धीचे धोरण राबविले. बाळासाहेब खेरांनी याचे मनःपूर्वक कौतुक केले. नानासाहेबांनी लोकांच्या जीवनात सकाळ आणून सोडला आणि सकाळच्या जीवनात लोकांचे प्रश्न उभे केले. याचे अगदी साधे उदाहरण. मुंबईला मंडईत संप झाला आणि पुण्याच्या रस्त्यावर मटाराचे ढीग येऊन पडले. शेतकरी हवालदिल झाला. माल उठेना. यावर नानासाहेबांनी युक्ती योजली. सकाळच्या पहिल्या पानावर रस्त्यावर मटार स्वस्त आल्याचे ठळक वृत्त छापले. हजारो लोक पिशव्या घेऊन धावले. बघता बघता मटार विकला गेला. शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे पैसे सुटले. एक वृत्तपत्र काय करू शकते याची चुणूक नानासाहेबांनी दाखविली. नानासाहेबांनी ज्ञानसंस्कृती आणि श्रमसंस्कृतीचे नवे नाते जोडले. एका स्वावलंबी वृद्ध स्त्रीचे छायाचित्र त्यांनी सकाळच्या पहिल्या पानावर दिले. ही वृद्ध स्त्री दूध विकायची. फावल्या वेळात दुसऱ्याच्या गोधड्या शिवून द्यायची. तिच्या घराशेजारच्या माणसांना तिचे कौतुक वाटायचे. तिला ते संस्कार शाळा म्हणायचे. अशा एका सामान्य पण आदर्श स्त्रीचे चित्र नानासाहेबांनी टिपले. ज्याला उत्कृष्ट संपादक व्हायचे आहे त्याच्याजवळ समाजाच्या सुखदुःखाची कदर हवी, असे दुःख निवारण करणारे अंतःकरण नानासाहेबांना लाभले होते. त्यांनी जशी माणसं वाचली तशी पुस्तकं वाचली. देश परदेश पाहिला. ते बहुश्रुत संपादक होते. इंग्रजी, फ्रेंच भाषा त्यांना अवगत होत्या. कल्पकता, कुशाग्रता आणि कष्टाळूपणा त्यांच्या रक्तात होता.
सकाळ ही त्यांनी लोकशिक्षण आणि लोकोद्धाराची संस्था केली. सकाळला सोज्वळ रूप दिले. वृत्तपत्र ही सत्ता असते याचे सदैव भान ठेवले. गुजरात, बंगाल, कोयना अशा पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त, भूकंपग्रस्त लोकांच्या दुःख निवारणासाठी लाखो रुपयांचे निधी जमवले. 1972च्या दुष्काळी परिस्थितीत संपादक या नात्याने बजावलेल्या त्यांच्या मानवतावादी भूमिकेचा गौरव दुर्गारतन पारितोषिकाने झाला. पुणे विद्यापीठाने त्यांना डिलिट पदवी बहाल केली, तर राष्ट्रपतींनी पद्मभूषण किताब देऊन या पत्रमहर्षींच्या अक्षरकार्याचा गौरव केला. आयुष्याच्या शेवटी कर्करोगासारख्या भयंकर रोगाशी चिकाटीने सामना दिला. प्रचंड वेदनांची कळ उठायची. नानासाहेब परमेश्वराजवळ एकच मागणं मागायचे, हे दुःख तू दूर कर असं मी म्हणत नाही, परंतु ते सहन करण्याची शक्ती तेवढी मला दे. अशी शक्ती आपल्याला लाभली असे नानासाहेब आपल्या आत्मचरित्रात लिहितात. वेदनांचे तडाखे सहन करत 4 नोव्हेंबर 1972 ते 30 डिसेंबर 1972 पर्यंत सतत लेखन करून त्यांनी आपली जीवनकहाणी निरोप घेता नावाने शब्दबद्ध केली आणि पत्नी शांताबाईंना ते म्हणाले, माझे सर्व काम संपले आहे, आता मी जायला केव्हाही तयार आहे. पोटात वेदना, ओठात हास्य आणि नजरेत भविष्य घेऊन या पत्रसृष्टीतील पुरुषोत्तमाने प्रस्थान ठेवले. पत्रसृष्टीलाच मानदंड ठरावा अशा या साक्षेपी सहृदयी संपादकांनी 8 जानेवारी 1973 या दिवशी आपल्या जीवनग्रंथाचे पान मिटले.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.